Hello, good morning my YouTube family. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा ब्लॉग आहे रविवारचा आणि रविवारची आहे सकाळ. तर इथे आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि नाश्ता ना आज बाहेरूनच आणला होता, घरामध्ये काही बनवलं नव्हतं. तर ॲक्च्युली ना झालं असं की उठायला ना खूपच उशीर झाला. रविवारचा दिवस असला की थोडंसं निवांतपणेच उठतो, कारण की रोज 3:30ला उठून ना दगदग होते खूप. त्यामुळं ना रविवार असला की मग सगळ्यांना सुट्ट्या असतात आणि त्यामुळं ना थोडंसं उशिरा उठतो आम्ही. तर उशिरा उठल्यामुळं मग साहेब बोलले की घरामध्ये काहीच बनवू नको, आपण बाहेरूनच आणूया काहीतरी. मग त्यांनी ना इडली, डोसा, मेदूवडा हे सगळं घेऊन आले होते आणि मग आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर साहेब आता गेलेत बाहेर. तर ॲक्च्युली आज ना सोसायटीमध्ये मीटिंग पण आहे सोसायटीची आणि त्याचबरोबर साहेबांनी चिकन आणून दिलं होतं बिर्याणी आणि ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर इथे ना ग्रेव्ही बनवण्यापुरती कोथिंबीर होती आणि बाकी कोथिंबीर कमी पडली, त्यामुळं मग आता साहेब कोथिंबीर आणायला पण गेलेत बाहेर. आणि त्याचबरोबर ना आज सोसायटीमध्ये मीटिंग आहे आणि त्यामुळं ना म्हणजे मीटिंगसाठी सगळेजण जमा झालेत की नाही हे पण चेक करतो आणि कोथिंबीर पण घेऊन येतो असं म्हणून ते गेलेत बाहेर. तोपर्यंत इथे मी ना चिकनला थोडंसं शिजवून घेतलं आहे, म्हणजे फक्त 5 मिनटं शिजवून घेतलं आहे का हळद, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट घालून. आणि ते ना चिकन जास्ती शिजवणार नाही, फक्त 5 मिनटासाठी त्याला वाफ देऊन घेणार आहे आणि त्यानंतर मग ग्रेव्हीसाठी वेगळं चिकन काढणार आणि बिर्याणीसाठी वेगळं बनवणार. तर त्याचबरोबर ना इथे साईडला मी आंघोळीला पाणी पण ठेवलं आहे साहेबांसाठी. तर आता जेव्हा ते कोथिंबीर घेऊन येतील तेव्हा मग आंघोळ वगैरे करून मग जातील मीटिंगसाठी. आणि त्यानंतर ना इथे मी ग्रेव्हीला फोडणी देत होते, तेवढ्यात पाणी पण तापलं होतं. तर मी आता साहेबांना आंघोळीला पाणी उतरवून दिलं. तर आता साहेब आंघोळ वगैरे करतील आणि जातील मीटिंगला. तर तोपर्यंत ना इथे माझा भाऊ पण आला होता. तर आता हे दोघंजणं मिळून जातील सोबत मीटिंगला. पण आज ना दादाच्या फ्लॅटवरती ते इन्व्हर्टर बसवायचं आहे आणि ते पण महत्त्वाचं काम आहे. तर त्यासाठी थोड्या वेळासाठी तो फ्लॅटवरती गेला आणि मग इथे साहेब जे आहेत त्यांची तयारी चालू होती मीटिंगला जाण्याची आणि थोडासा वेळ बाकी होता मीटिंगला जायला.
आणि मग तोपर्यंत ना मी माझ्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं, कारण की आता सगळ्यांच्या आंघोळी झालेल्या आहेत. तर माझ्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं आणि आता हे लादी वगैरे पुसून झाली आणि बाथरूम वगैरे घासून झालं की मग पटकन आंघोळ करता येते. तर रोजची जी कामं असतात मी ना ही साफसफाईची जी कामं असतात ना ती आंघोळीच्या अगोदरच करत असते. तर आता इथे बघा लादी पुसण्याचं काम चालू आहे आणि म्हणजे वैभूदादा आणि वैभूदादाचे पप्पा हे दोघं पण ना असेच करतात नेहमी. म्हणजे जेव्हा पण लादी पुसायचं काम चालू असतं ना तेव्हा जर त्यांना गरज पडली की पटकन उड्या मारत मारत जातात आणि लादी पुसल्या ना तिथं ते पायाचे ठसे तसेच उमटवतात आणि जातात. म्हणजे आणि प्रत्येक वेळेला ना हे दोघंजणं ओरडा खातात तरीसुद्धा म्हणजे त्यांचं काही सवय मोडत नाही, ते तुडवत जायची लादी पुसताना. तर आता झालेलं आहे इथे माझं लादी पुसण्याचं काम. तर आता त्यानंतर मी आली आहे किचनमध्ये पुन्हा. तर आता ग्रेव्ही तर मगाशीच बनवली होती, तर आता बिर्याणीला फोडणी द्यायचं काम बाकी होतं, ते करून घेते. आणि बिर्याणीला फोडणी देण्यासाठी ते चॉपरमध्ये मी कांदा आणि टोमॅटो चॉप करून घेतला आहे. त्यानंतर लिंबू एका वाटीमध्ये पिळून घेणार आहे. आणि त्यानंतर ना जारमध्ये ना मिरच्या आणि कोथिंबीर हे फक्त वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक असं मिरची आणि कोथिंबीर हेच वाटायचं आहे फक्त. तर मिरच्या ना भाजत वगैरे बसायची गरज नाही, कच्च्या टाकल्या तरीसुद्धा चालतात. आणि कोथिंबीर आणि मिरची फक्त घेतले, त्याच्यामध्ये लसूण अद्रक काहीच टाकायची गरज नाही, कारण की अद्रक आणि लसूण मी वेगळं वाटून घेतलेलं आहे. त्यामुळं फक्त जारमध्ये कोथिंबीर आणि मिरची एवढंच भरले. आणि ना आमच्या सोसायटीमध्ये काहीतरी गेट बसवण्याचा काहीतरी विषय चालू आहे आणि त्यावरती मीटिंग ठेवलेली आहे. तर आता हे दोघंजणं म्हणजे दादा आणि साहेब हे दोघंजणं गेलेत मीटिंगला. वैभवदादा गेला खेळायला वापस आणि अनुताई बसली आहे बाहेर. तर मी पटकन ना आता हे मीटिंगवरून येण्याच्या अगोदर मी पटकन बिर्याणी तयार करून ठेवते. आणि एकदाशी फोडणी दिली ना तर एकच शिट्टीमध्ये बिर्याणी शिजते चांगली, त्यामुळं काही वेळ नाही लागत त्याला, फक्त त्याची तयारी करण्यासाठी वेळ लागतो, बिर्याणीची तयारी करण्यासाठी भरपूर वेळ लागतो. तर आता इथे म्हणजे साधी सिंपल अशी मी बिर्याणी बनवत असते. भरपूर वेळा मी रेसिपी शेअर केली पाठीमागं, तर मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, तर तुम्हाला बिर्याणीची रेसिपी बघायची असेल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर इथे मी पुन्हा बिर्याणीची रेसिपी दाखवली नाही. त्यानंतर मग थोड्या वेळाने दादा आणि साहेब दोघंजणं पण आले, वैभवदादा पण आला. मग सगळ्यांनी मिळून जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे केल्याच्यानंतर मग ना दादा गेला त्याच्या इन्व्हर्टरचं काम करायला आणि मग.
आणि त्यानंतर म्हणा TV बघत बघत अचानकच झोप लागली, सगळ्यांनाच झोप लागली. तर वैभूदादा पण कधीच झोपत नाही तो दुपारच्या टायमाला, पण तो पण झोपला, साहेब पण झोपले आणि अनुताई पण आतमध्ये झोपली बेडरूममध्ये. तर आता इथे बघा वाजलेले आहेत 3:30 आणि 3:30 वाजलेले आहेत. तर 4ला तर असं मी चहा वगैरे बनवत असते संध्याकाळचा. त्यामुळं आता इथे मी आली आहे भांडे घासायला, कारण भांडे घासायचं काम बाकी होतं आणि एखादं काम बाकी राहिलं ना तर मग ते आपल्याला मनावरती थोडंसं असं जड जड झाल्यासारखं होतं की बापरे ते काम बाकी आहे आणि ते काम अगोदर आपल्याला उरकून घ्यायचं आहे, हे चालू होतं. तर आता इथे मी जे काही भांडे होते ते भांडे मी खाली केले आणि त्यानंतर आता इथे मी सगळे भांडे घासून घेणार आहे. आणि आजकाल ना जागोजागी ना खूप दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ते म्हणजे ना आजकाल ना बिबट्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. जागोजागी म्हणजे हे बिबट्या निघायला लागलेत आणि कितीतरी मुलांना म्हणजे त्यांनी ठार केलं आहे. आणि आत्तापर्यंत ना आता लहानाची मोठी झाली मी, पण कधीच ना असं वाघाचं कधी असं ऐकण्यात पण नव्हतं आणि कधी बघितलं पण नव्हतं. पण म्हणजे वाघ बघायचा म्हणलं तर प्राणी संग्रहालयातच भेटायचा वाघ बघायला, बाकी असं मानवी वस्तीमध्ये कधीच वाघ भेटत नव्हता बघायला. हां, म्हणजे असं मी ऐकून होते की रत्नागिरीमध्ये वाघ असतात असं ऐकून होते, पण मला एवढं हे वाटायचं की बाबा तिकडे जायलाच नको, तिकडे वाघ असतात असं वाटायचं. पण आजकाल ना इथे पुण्यामध्ये एवढे वाघ फिरायला लागले, तेवढ्या मुलांना त्या वाघाने मृत्युमुखी पाडले. हे ऐकून ना खूप म्हणजे खूप भयंकर परिस्थिती झाली आहे आणि मनामध्ये एक ना खूप वेगळी दहशत निर्माण झालेली आहे. त्यामुळं ना म्हणजे असं शेवटी ते जनावर आहे, कुठून कसं येईल कसं सांगता येत नाही त्या जनावराचं. पण ते नाही का डायनासोरचा जो काळ होता त्या काळात लोकांची काय परिस्थिती झाली असेल ते तशीच परिस्थिती आजकालच्या लोकांची झालेली आहे. तर खूप मायबापाने आपले लेकरं गमावलेले आहेत, त्यामुळं ना खूप म्हणजे मनापासून एकदम कळकळ वाटते त्यांच्यासाठी. कोणालाही आपलं लेकरू म्हणजे आपल्या स्वतःच्या जीवापेक्षा जास्ती असतं आणि असं लेकरांची अशी परिस्थिती होणं हे खूप भयंकर आहे. तर याच्यामध्ये ना नक्कीच काही ना काहीतरी तोडगा निघालाच पाहिजे, लवकरात लवकर हे सगळं थांबलं पाहिजे कुठंतरी, असंच वाटतं मनापासून. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि हो, सावधान पण नक्की राहा. तर पुन्हा लवकरच भेटूया. बाय.